हम लोगों के पक्ष में ही आएगा।
पाहूयात पुढची बातमी. devendra fadnavis यांच्या मंत्रिमंडळामधील किमान 12 मंत्र्यांची निष्पक्ष चौकशी लागली तर त्यांना जेलमध्ये जावं लागेल, असा दावा ठाकरेंच्या शिवसेनेचे खासदार संजय राऊत यांनी केलाय. राऊतांच्या या दाव्यावरती भाजपच्या navnath ban यांनी प्रतिक्रिया दिली आहे.
devendra fadnavis यांच्या मंत्रिमंडळात फक्त अजित पवार नाहीत, किमान 12 मंत्री असे आहेत बरं का, त्यांची जर निष्पक्ष चौकशी केली तर त्यांची जागा वर्षानुवर्ष तुरुंगातच असेल. CIDCOच्या भूखंड घोटाळ्यामध्ये आता SIT लावलेली आहे. 5,000 कोटीचा जो भूखंड शिंदे गटाचे मंत्री sanjay shirsat आणि eknath shinde यांनी मिळून बिवलकर नावाच्या कुटुंबाच्या घशात घातला, याची SIT जर लागलेली असेल याचा अर्थ भ्रष्टाचार झालेला आहे. SITने निष्पक्ष चौकशी केली तर ह्या मंत्र्यांना जन्मठेप होईल.
संजय राऊत स्वतः जेलमधून जाऊन आलेले आहेत. कुणी बोलावं हे? संजय राऊत अजूनही जामिनावर बाहेर आहेत. संजय राऊत या प्रकरणामध्ये निर्दोष सुटलेले नाही. आर्थर रोड जेलची ज्यांनी हवा खाल्लेली आहे त्यांनी बोलावं. अहो, जो तुम्ही स्वतः जामिनावर आहात आणि तुम्ही बाकीच्या मंत्र्यांवर बोललात. देवेंद्रजी फडणवीस यांचा कारभार अतिशय स्वच्छ आहे. त्यांची स्वच्छ प्रतिमा maharashtra ने बघितलेली आहे. त्यामुळे संजय राऊत यांना स्वच्छ प्रतिमेबद्दल पत्राचाळीमध्ये ज्यांनी लोकांची घरं लाटली, पत्राचाळीमध्ये ज्यांनी घोटाळा केला, ज्यांना 100 दिवस त्या घोटाळ्या प्रकरणात तुरुंगात राहावं.